चिपळूणमधील kamthe गावात बैल नांगरणी स्पर्धा सुरू आहे होती. साधारण मंगळवारी ऑगस्ट महिन्याच्या 6 तारखेला ही स्पर्धा होती, आयोजित केली होती kamthe गावातल्या ग्रामस्थांनी. त्यामध्ये 100पेक्षा जास्त बैलजोड्यांनी सहभाग घेतला होता. 100पेक्षा जास्त बैल जोड्या आणि त्यांना बघण्यासाठी आलेले प्रचंड नागरिक यांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. संपूर्ण बैलजोड्या, त्यांचे उत्साही ते चालक हे सोबत होते आणि शेतकरी वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणे तिथे आलेला होता हे बघण्यासाठी, प्रेक्षक वर्ग, जेणेकरून त्यांना आणि प्रत्येकाचा हा कोकणातील आवडता विषय बैल नांगरणी स्पर्धा हा कोकणातील आवडीचा विषय असल्यामुळे इथे प्रत्येकाने हजेरी लावली. तरुण पिढीने, म्हातारे कोतारे, वयस्कर आणि जे प्रतिष्ठित नागरिक यांनीसुद्धा इथे सहभाग घेतला. कामते घाटाच्या बरोबर पायथ्याशी असलेलं हे गाव, निसर्गाने भरभरून दिलेलं गाव. इथे बैल नांगरणी स्पर्धा आयोजित विविध गावातून होत असते, तशी या गावातसुद्धा झाली आणि इथे 100पेक्षा जास्त बैल जोड्यांनी सहभाग घेतल्यामुळे आणि पुन्हा एकदा आसपासच्या परिसरामध्ये छोटे छोटे मोठे व्यावसायिकसुद्धा खुश होते. आपण बघू शकता की हायवेच्या शेजारीच असलेलं हे kamthe गाव आणि हायवेच्या शेजारीच गाड्या उभ्या आहेत, बैल जोड्या उभ्या आहेत, गावठी बैल, घाटी बैल बघा आपण बघायला मिळतं आपल्याला. आणि उत्साहपूर्ण परिसरात ते झालं. स्टेज बघा, हे बैल बघा. सोबतच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.